नमस्कार. आज आपण एका खास कवितेवर बोलणार आहोत, देवीदास सौदागर यांच्या काळजात लेण्या कोरताना या संग्रहातली बैल ही कविता. आणि अम, निमित्त आहे बैलपोळ्याचं. विजय मोंढे यांनी केलेलं या कवितेचं रसग्रहण वाचनात आलं आणि वाटलं की यावर एक सखोल चर्चा व्हायला हवी.
हो, नक्कीच. खूप छान विषय निवडलाय.
तर मग या चर्चेतून आपण काय समजून घेणार आहोत? बैलाचं आपल्या संस्कृतीतलं स्थान, म्हणजे अगदी इतिहासापासून ते आजपर्यंत त्याचा तो सगळा प्रवास, आणि कवितेतून जी एक भावना येते ना, ती समजून घ्यायचा प्रयत्न करूया. चला तर मग सुरुवात करूया.
करूया.
कवितेची सुरुवातच एकदम आपल्याला मागे घेऊन जाते, थेट सिंधू संस्कृतीपर्यंत. कवी म्हणतात की तिथेही बैलाचे पुरावे आहेत, त्याच्या कामाचे.
हो, आणि हे किती महत्वाचे आहे. म्हणजे कवी त्या प्राण्याला किती प्राचीन संदर्भ देतोय. यातून हेच दिसतं की बैल म्हणजे फक्त एक जनावर नाही, तो आपल्या संस्कृतीचा, विशेषतः आपल्या शेतीप्रधान संस्कृतीचा अविभाज्य भाग राहिलाय.
बरोबर.
ती सिंधू नदीकाठची प्रगत संस्कृतीसुद्धा ज्या श्रमावर उभी राहिली, त्यात बैलाचा वाटा होताच. म्हणूनच कवितेत ती ओळ आहे, तुझ्या कष्टाबद्दल कोणाचं दुमत आलं नाही.
अगदी, म्हणजे त्याचं कष्ट हे निर्विवाद होतं.
हो, निर्विवाद.
पण मग काळ बदलला आणि इथे कवितेत एक वेगळा सूर लागतो, एक बदल जाणवतो थोडासा, अ, काय म्हणू, त्रासदायक.
हम्म.
कवी म्हणतात की माणसाने पर्याय शोधला, म्हणजे ट्रॅक्टर आणला.
हो, यांत्रिकीकरण आलं आणि बैलाची जागा मशीनने घेतली.
आणि मग काय झालं? शेतीतलं त्याचं महत्त्व कमी झालं.
बरोबर. आणि यामुळे एक मोठा पेच निर्माण झालाय, जो कवितेत दिसतोय. म्हणजे बघा ना, पोळ्याचा सण येतो.
हो, बैलाचा सण.
अगदी, त्याच्या कष्टाची आठवण काढण्याचा, त्याला धन्यवाद देण्याचा दिवस. पण आता शेतात बैलच नसतील तर?
तर मग नैवेद्य कोणाला दाखवायचा, हा प्रश्न येतोच.
नेमका हाच प्रश्न कवी मांडतोय. हा फक्त एक साधा प्रश्न नाहीये, ही आधुनिकतेमुळे आपल्या परंपरेसमोर उभी राहिलेली एक अडचण आहे.
हम्म.
तंत्रज्ञान आपल्याला पुढे नेतं, सोयीचं ठरतं, पण मग आपल्या काही जुन्या गोष्टी, भावना, परंपरा यांचं काय होतं? हा विचार येतो मनात.
खरंय. आणि सध्याची परिस्थिती तर अजूनच वेगळी आहे. कवितेत म्हटल्याप्रमाणे आता बैल शेतीसाठी नाही तर गायीसाठी जपले जातात.
म्हणजे दुधासाठी गाय महत्वाची.
आणि त्या गायीसाठी बैल.
हो, म्हणजे त्याचं जे मूळ काम होतं शेतीमधलं, ते आता नाही राहिलं. आता तो एका वेगळ्या अर्थकारणाचा भाग बनलाय.
आणि दुसरीकडे लोक काय म्हणतात, गुरं सांभाळायला वेळ नाही.
हो, हे ऐकायला मिळतं खरं.
आता हा खरंच वेळेचा अभाव आहे की आपली प्राथमिकता बदलली आहे, हा पण एक मुद्दा आहेच म्हणा.
अगदी. म्हणजे बैलाचं जे मूळ महत्त्व होतं, श्रमाचं प्रतीक म्हणून, ते कुठेतरी आता कमी झालंय. आणि याच पार्श्वभूमीवर सणाला काय पूजलं जातं? मातीचे बैल.
हो, मातीचे बैल.
हे किती प्रतिकात्मक आहे.
मातीपासून तयार केलेले बैल पूजले जातात.
हम्म.
हे कशाचं प्रतीक आहे? त्या खऱ्या बैलांचं, जे मातीत राबून मातीत मिसळले. त्यांची आठवणही एक स्मरण.
बरोबर.
जणू त्या मातीच्या बैलांमधून ते खरे बैल, त्यांचे कष्ट, सगळं काही पुन्हा एकदा जिवंत झाल्यासारखं वाटतं.
पण ती जाणीव जास्त तीव्र होते कारण ते खरे बैल आता दिसत नाहीत फारसे.
हो, नेमका तोच विरोधाभास आहे. अनुपस्थितीमुळेच त्या प्रतीकाचं महत्त्व वाढतं.
तर मग आपण या सगळ्याकडे कसं बघायचं? ही कविता फक्त बैलाबद्दल नाहीये, बरोबर?
नाही, अजिबात नाही.
ही कविता म्हणजे बदलत्या काळाचं प्रतिबिंब आहे. तंत्रज्ञान येतं, बदल घडतात आणि त्याचा आपल्या परंपरांवर, आपल्या आठवणींवर काय परिणाम होतो हे सांगते ही कविता.
अगदी.
बैलाचं ते ऐतिहासिक योगदान आणि आजचं त्याचं कमी झालेलं स्थान, यातला जो एक तणाव आहे तो इथे दिसतोय.
बरोबर. बदल, स्मृती आणि संस्कृती कशी पुढे जाते किंवा कशी अडखळते या सगळ्यावर हे एक मार्मिक भाष्य आहे.
हम्म.
आणि मला वाटतं जाता जाता एक विचार नक्की येतो मनात, की बैलाच्या निमित्ताने आपण हा जो विचार करतोय, तशी आजच्या जगात आणखी कोणती पारंपरिक प्रतीकं आहेत किंवा प्रथा आहेत ज्या या नव्या तंत्रज्ञानामुळे, बदललेल्या जीवनशैलीमुळे अशाच प्रकारे मागे पडत आहेत किंवा त्यांचं स्वरूप बदलतंय.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे हो.
हो, त्यांचं स्मरण आपण पुढे कसं ठेवणार? मातीच्या बैलांसारखं की आणखी काही वेगळ्या प्रकारे? हा प्रश्न आपल्याला ही कविता नक्कीच विचारायला लावते आणि तो या कवितेच्या पलीकडेही जातो, आपल्या आजच्या जगण्याबद्दल विचार करायला लावतो.
अगदी. एक महत्वाचा विचार दिलाय तुम्ही जाता जाता.